महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी एक नेता उभा आहे. वेगवान निर्णय, प्रशासनावर मजबूत पकड आणि शांतपणे आणि संयमपणे सत्ता चालवणारा एकमेव नेता म्हणजेच अजितदादा पवार. अजित पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी देवळाली या छोट्याशा गावात झाला. बारामतीत त्यांचे बालपण गेले. शरद पवार यांचे ते पुतणे असल्यामुळे राजकारण हे त्यांच्या रक्तातच होते. आपल्या काकांच्या पावलावर पाऊल ठेवून अजित पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सहकारी साखर कारखान्यामधून केली. अजित पवार यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली सहकारी कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि तेथून ते सलग सोळा वर्ष त्या बँकेचे अध्यक्ष राहिले. तसेच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पुढे ते बारामती लोकसभा क्षेत्रातून लोकसभेवर निवडून आले. नंतर काही कारणामुळे त्यांनी आपल्या काकांसाठी ही लोकसभेची जागा सोडली. नंतर ते बारामती विधानसभा मतदारसंघातून सलग सात वेळा निवडून आले आणि त्यांनी पुढे महाराष्ट्राच्या राजकारणावर आपले लक्ष केंद्रित केले.
की इथं आपण जास्त लोकप्रिय होऊ, जास्त आपल्याला लोक रिस्पेक्ट देतील, असा काहीतरी त्यांचा कयास असेल.
आपल्या तीन दशकाच्या कारकिर्दीत अजित पवार यांनी अनेक महत्त्वाची पदे भूषवली, जसे की कृषी मंत्री, अर्थमंत्री, ऊर्जामंत्री अशा सर्व महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी अजितदादा पवार यांनी अगदी योग्यपणे सांभाळली. पुढे दोन हजार दहामध्ये ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांचा प्रभाव हा वाढतच गेला. सत्तेबरोबर अजितदादाबरोबर वादही आले. पुढे सिंचन घोटाळ्यामध्ये त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले, परंतु त्यांच्यावर एकही आरोप हे सिद्ध होऊ शकले नाही आणि पुढे अजितदादा आपल्या पक्षावरची पकड कायम ठेवण्यात यशस्वी राहिले. दोन हजार एकोणीसमध्ये अजितदादा पवार यांनी आश्चर्यजनकपणे भाजपसोबत सरकार स्थापनेचा दावा केला आणि आणि भल्या पहाटे त्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण पण काही कारणामुळे अजितदादा पवार यांनी ऐंशी तासामध्येच आपल्या या पदाचा राजीनामा दिला. हा महाराष्ट्राच्या राजकारणामधील सर्वात मोठा नाट्यमय प्रसंग होता. पुढे दोन हजार तेवीसमध्ये अजितदादा पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे विभाजन घडवून आणले आणि देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे सरकारमध्ये दादा आपल्या सहकाऱ्यांसोबत सामील झाले.
मी अजित आशाताई अनंतराव.
उत्तम प्रशासक, उत्तम रणनीतिकार आणि टिकून राहणारा नेता अजित पवार हे नाव अजूनही कुणाला पूर्णपणे कळलेले नाही. पण मात्र एक गोष्ट नक्की, महाराष्ट्र आणि दिल्ली अजितदादांच्या प्रत्येक हालचालीवर बारीक नजर ठेवून आहे. अशा प्रकारे हा होता अजितदादांच्या राजकीय कारकिर्दीचा संपूर्ण प्रवास. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.